इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा मराठी गपशपला आणि प्रेस करा या बेलला, ज्यामुळे तुम्ही नवीन व्हिडिओ लगेच बघू शकाल.
नमस्कार मित्रांनो, समृद्धी महामार्गाबरोबर आता अनेक महामार्गांची अधिसूचना निघण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये Surat Hyderabad एक्सप्रेसवेसाठी अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे. हा Mahamarg सुरत, nashik, nagar, solapur मधून जाऊन तो नंतर हैदराबादला जाणार आहे. या टप्प्यातील nagar जिल्ह्यातील अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली असून यामध्ये बऱ्याच खेडेगावांमधून हा Mahamarg जात आहे. हा रस्ता सहा पदरी असणार आहे. nagar जिल्ह्यासाठी अधिसूचना निघालेली असून nagar जिल्ह्यातील चार तालुक्यातून हा Mahamarg जात आहे, ज्यामध्ये संगमनेर तालुक्यातील अठरा गावे, राहत्यातील पाच गावे, राहुरी तालुक्यातील चोवीस गावे तर nagar तालुक्यातील सोळा गावांचा या अधिसूचनेत समावेश आहे. जर या सगळ्यांमध्ये विचार केला तर राहुरी तालुक्यातील बहुतांश जमीन या महामार्गासाठी जात आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की nagar जिल्ह्यातून हा Mahamarg नव्याण्णव किलोमीटरचा असणार आहे. यातील एकट्या राहुरी तालुक्यातून चौवेचाळीस किलोमीटर हा Mahamarg जाणार आहे. यातील तीस ते पस्तीस किलोमीटरचा एरिया हा सदन आहे, म्हणजेच हा भूभाग बागायती तसेच इथे शेतकऱ्यांची पक्की घरं, वसाहती व इतर अनेक गोष्टी इथे आहे, ज्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना याची आता अडचण होणार आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने म्हणजेच एन एच ए आयने ही अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे. त्यामुळे भूसंपादनेस वेग येण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांचा याला प्रखर विरोध आहे, कारण हा पाणीदार पट्टा असल्यामुळे इथे शेती बारामाही चालते, त्यामुळे या शेतकऱ्यांचा विरोध होत आहे. त्यामुळे या गावातील शेतकऱ्यांची व ग्रामस्थांची चिंता वाढलेली आहे व ते आता आंदोलनाच्या पवित्र्यात देखील दिसत आहे. या highway वर भविष्यामध्ये समांतर गॅस व अन्य इंधनांच्या वाहिन्या पण टाकण्यात येण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचा या भूसंपादनास विरोध वाढेल याची शक्यता नाकारता येत नाही. आणि माझेही हेच म्हणणे आहे, जर तो खूप सधन पट्टा असेल किंवा पाणीदार पट्टा असेल तर त्याला काही दुसरा ऑप्शन आहे का हे बघण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान हे कमी होईल व त्यातून त्यांनाही दिलासा मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.